हाय नमस्कार माझ्या भावांना बहिणींना. तर शेरडा इकडं वरडत्यात कारण त्यांची निमी गँग बाहेर निघाली आहे. नेना गावली का? हा आली आली म्हणते ती. हा नाही गेलाय तिकडं, दोन शेरडा बाहेर निघाल्या. तर दरवाजा पाडून, ही दरवाजा केलाय बघा, दरवाजा पाडून गेली होती बाहेर पाणी पाजायला. आत गेली तर हो का अशी बाहेर निघते. छक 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 आली का र? आली आली आली. छक छक छक. नेनाने आणली बघा हाणून. छक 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 छक. ये कुठं या? हा ना ना चल त्याला हाण इकडं. हाण हाण माग जाऊन हाण, त्याच्या माग जाऊन. छक छक त्याच्या माग जाऊन हाण त्याला. हा आणि इकडं ज्ञाना हाणू लागतंय मला. इकडं शेरडा पाणी सुटलं या. मोटर चालू केली होती आणि म्हणलं पाणी चालू झाले तर वर गुरांना शेरडांना पाणी दावून घ्यावं. तिथं निघलंय ती ड्रिपचं ती बसवाय बी ना, सगळं पाणी आलंय इकडं गुरांच्या खाली बसायच्या जागेवर. येतंय का नाही येऊ? हा आलं का? हा बघा नेना हान त्या शिर्डीला, हान तिकडून, हान हान लवकर.
काय म्हणतंय बघ, ए पक्क्या.
थांबा आता हाणू लागते ही दरवाजा लावते आधी. आले इकडून येते का काय आत बघ. ये ये बा ये, हान त्याला मागणं जा. हा छक तवर ही दुसरी बाहेर निघते ना. हाणलं नेनानी बघा आली आता. छक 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 गेलं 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 गेलं. दरवाजा लावून घेते. भरलंय ना, भरलंय म्हणून मी सांगितलं त्यांना भरलंय करा पण. बेलर भरलेला दिसला मला. झालं बघा, टाकते डालून त्यांना. काय काय नको, चल चल नको तकार चल हो चल चल. हो का पाणी कसं झालंय. याला ड्रिप बी लावा येत नाही, तुटलंय तिथनं डायरेक्ट. ती चालू केली मोटर की ही झाडांना ड्रिपा सोडल्यात ना इकडं, ती ओलं झालंय घराच्या मोहर सगळं. हा हा चला जेवायचंय अजून आम्हाला. घराच्या मोहर का कसं झालंय, इथं थोडस पाणी साठतंय, खड्डा झालाय ते. ए चल ना चल. भाऊंला दाखवते तुम्हाला. भाऊ बसले इथं निवांत मस्तपैकी.
हा
झोपू का?
झोपायचंय वय? हा झोप आली वय? जेवला का पोटभर? हा जेवण केलं का?
कुठं?
हा जेवण केलंय, आता झोप लागली म्हणते तर. झोपा झोपा. ए चला जेवाय, जेवाय चला. चल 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 लवकर. आला का? चल. भाव हानते आणि तुला काठीने. <laughs> कोण आहे रे हिने ना? हा भाव. <laughs> तर असू द्या, बघा कसा वाटला व्हिडिओ का नाही नेना? लाईक करा, कमेंट करा. नेना म्हण की लाईक करा, कमेंट करा. हा आमच्या नेनाला बघा, तुलाच दाखवतीय, त्याला आवडतं व्हिडिओ द्यायला. असू द्या, बघा कसा वाटला व्हिडिओ. तो का त्याची ऐकायची बघती लगेच <laughs> डोळ उठून माझ्याकडं. ते त्या दिवशी आम्ही दोघं रील्स बनवत होतो इंस्टाला, आणि येऊन आमच्या दोघाच्या मध्ये येऊन उभा राहिले. काका म्हणतो या पप्पाला मम्मीला इचरून येईल मग व्हिडिओ होती का नाही.
हो.
पप्पाचा बी काढलाय एक का नाही ना चॅनेल, ही चॅनेलच म्हणते, इंस्टाचा अकाउंट खोललंय का नाही? हा म्हणतोय ती बी. चला सगळे आले जेवायला, चला ने ना, पळा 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 जेवाय चला.